नमस्कार मित्रांनो, बघूया मराठी व्याकरण. आज आपण बघणार आहोत शब्दांच्या जाती. बघूया शब्द म्हणजे काय. शब्द हा वाक्यातील महत्त्वपूर्ण घटक आहे. कोणत्याही अर्थपूर्ण वर्णसमूहाला शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ क म ळ बरोबर कमळ. क म ळ ही तीन अक्षरे आहेत. ही अक्षरे विशिष्ट क्रमाने आल्यामुळे त्यांना अर्थ प्राप्त झाला आहे, म्हणून कमळ हा शब्द तयार झाला आहे. शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीचे दोन प्रकार आहेत. सव्यय म्हणजे विकारी आणि अव्यय म्हणजे अविकारी. विकारी शब्द म्हणजे काय बघूया. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना vikari shabd असे म्हणतात. विकारी म्हणजेच बदल घडणारे. विकारी शब्दांच्या चार जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या विकारी शब्दांच्या चार जाती आहेत. अविकारी शब्द. अविकारी शब्द म्हणजे काय बघूया. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द म्हणतात. अविकारी म्हणजेच बदल न घडणारे. अविकारी शब्दांच्या चार जाती आहेत. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या चार जाती अविकारी शब्दांच्या आहेत. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. विकारी चार आणि अविकारी चार. विकारी शब्दांच्या चार जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या विकारी शब्दांच्या चार जाती आहेत. आणि अविकारी शब्दांच्या क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या चार जाती अविकारी शब्दांच्या आहेत.